पवारांच्या आखलेल्या रिंगणात शिंदेंचा पहिला माणूस प्रवेश करणार. 8 तास वेटिंग, शिंदेंना त्याचीच भरपाई करावी लागणार. विजय शिवतारे समझोता मागत होते, शिंदेंनी संयमाचा अंत केला आणि त्यानं रिंगण बदलण्याचा निर्णय घेतला. पवार आजपर्यंतचा अनुभव पणाला लावतात, कारण एकच, पवार आजही चाणक्य मीच हेच दाखवतात. नेमकं घडलंय का? आजही देवेंद्र फडणवीस किंवा भाजपा या पक्षानं दोन पक्ष सोबत घेतलेले असताना सुद्धा अजूनही महाराष्ट्रातील कट्ट्या कट्ट्यांवरती कुणीही ठामपणे हे सांगत नाही की महाराष्ट्रात आता पुन्हा भाजपाच येईल म्हणून. आजही Ajit Pawar गट वेगळा झालेला असताना असं कुणीही म्हणत नाही की Ajit Pawar पवारांना मात देऊ शकतील. कट्ट्या कट्ट्यांवरती चर्चा फक्त एकच आहे, भाऊ ते Sharad Pawar आहेत, वेळोप्रसंगी काय डाव टाकतील हे सांगता येणार नाही. त्यामुळे पवार नेमकं कधी कुठली खेळी खेळतील हे सांगणं तसं कठीणच आहे. बारामतीचा जर विचार केला तर बारामतीचं रिंगण जे आहे ते कधीच पवारांनी आखलेलं आहे. परंपरागत विरोधक जे होते पवारांचे ते सुद्धा आता त्यांच्या बाजूने मैदानात उतरले. ज्या विजय बापू शिवतारेंना सांगितलं होतं अजित पवारांनी की तू पुढच्या निवडणुकीत कसा निवडून येतो तेच बघतो, आणि विजय शिवतारे त्यावेळेस पडले होते, ते विजय शिवतारे आता अजित पवारांच्या बाजूने उभे राहतील तरी कसे? आणि याच गोष्टीचा समझोता करण्यासाठी विजय शिवतारे एकनाथ शिंदेसोबत बोलू पाहत होते, पण त्यांना 8 तास ताटकळत उभं केलं आणि त्यानंतर चर्चा झाली. चर्चेअंती काय फलित निघालं हे माहिती नसलं तरी पवारांच्या रिंगणामध्ये विजय शिवतारे कधीच एंट्री करून बसले. किमान लोकसभा निवडणुकीसाठी तरी विजय शिवतारे ही व्यक्ती शरद पवारांची असेल. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत राज्यातील लक्षवेधी लढतींमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. ननंद विरुद्ध भाऊजय अशा होत असलेल्या या लढतीमध्ये आता एक नवा ट्विस्ट आलेला आहे. Ajit Pawar यांचे कट्टर राजकीय विरोधक शिवसेना शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांनी बारामतीतून आपण निवडणूक लढणार असल्याची घोषणा केली आहे. पण शिवसेना आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गट महायुतीत एकत्र असल्यानं शिवतारेंच्या भूमिकेवरती वारंवार आक्षेप घेण्यात आलाय. त्यामुळे यानंतर विजय शिवतारे काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. दरम्यान विजय शिवतारे शिवसेनेतून बाहेर पडणार का असा प्रश्न त्यांना केला गेला. त्यावर विजय शिवतारे यांनी केलेलं विधान हे अधिक चर्चेत आहे. माझा एकनाथ शिंदे यांच्यासोबत घनिष्ठ नातं आहे. 2-4 महिने त्यांची अडचण झाली, हा मुद्दा अधोरेखित करण्यासारखा आहे. मला तर लोकसभा निवडणूक लढवायचीच आहे. महायुतीत आपल्याला जागा तर सुटणार नाही, त्यांना अडचण आहे म्हणून मी बाहेर पडतोय. 25 वर्षांची सोबत आहे ती असणार आहे ना, मी लोकसभेत विजय होणार हे माझं दैदिप्यमान यश असेल असं सुद्धा विजय शिवतारे यांनी म्हटलंय. माझ्यावर कारवाई होणार अशी चर्चा आहे, बातम्या होत्या, बघू ना काय होतंय.
कपोलकल्पित विषयांवर बोलणं योग्य नाही. मी लोकसभेला उभं राहणार आणि विजयी देखील होणार. आज हर्षवर्धन पाटलांना भेटणार आहे. शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवावी आणि जिंकावी. महायुतीत मी विनंती केली आहे. मुख्यमंत्र्यांनी जागा सोडवून घेतली तर मला आनंद होईल, असं देखील शिवतारे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडी जर एकंदरीत बघितल्या तर दिसताना तर पहिलं चित्र असंच दिसतंय की पवारांनी जे रिंगण आखलंय त्यामध्ये शिंदेंचा पहिला माणूस फुटतोय आणि तो ठाकरेंच्या गोटामध्ये प्रवेश करू शकतो. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करत चला. आणि तुम्हाला काय वाटतं, या लोकसभा असो किंवा मग पुन्हा येणाऱ्या विधानसभा निवडणुका असो, यामध्ये पवारांचा नेम कुठे लागेल हे ओळखणं शक्य आहे का? कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.